माजी मंत्री आमदार Tanaji Sawant यांचा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना त्यांनी फोन केला होता.
गावांचे आहेत, बाकीचे काल कारंजा वगैरे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळे काढले आणि सगळीकडे आपण त्यांची जेवणाची व्यवस्था, सगळ्यांना कापड वगैरे सगळं पुरवायला सुरू केलं आजपासून.
भूम आणि परांडा वाशी तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या उद्भवलेल्या परिस्थितीमध्ये नागरिकांना मदत पोहोचावी त्यासाठी चर्चाही केली आहे. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी प्रशासनाला तत्काळ मदतीच्या सूचना द्यायची ही मागणी माहिती दिलेली आहे.
म्हणजे अन्नधान्य वगैरे आणि ज्या ज्या ठिकाणी लोक शिफ्ट झालेत त्या ठिकाणी आता भेटी देऊन आणि शेतीचे नुकसान प्रचंड झालेलं आहे त्या ठिकाणी.
कॅबिनेटमध्ये पुरात वाहून गेलेल्या जमिनीच्या मदतीसंदर्भात धोरण ठरवायची सावंतांनी मागणी केली आहे.
ते सुरू केलं, ते सुरू केलं भाऊ, ते सुरू केलं सगळं. म्हणजे नुसतं पिकं वाहून गेलेली नाहीत, जमिनी जवळजवळ आठ आठ दहा दहा फुटानं जमिनी नदीकाठच्या वाहून गेलेल्या आहेत, जनावरं ही सगळं प्रचंड नुकसान आहे सध्या.
जमिनी पण खरडून गेल्या.
जमिनी अगदी पार म्हणजे आठ आठ दहा दहा फूट जमिनी वाहून गेलेत प्लॉटच्या प्लॉट, पिकं तरी गेलीच गेली. हा
मी बोलतो आज.
हो, त्याचं धोरण आपल्याला ठरवावं लागेल अगदी व्यवस्थित चांगलं. आणि आज ते कॅबिनेटला भाऊ हा विषय घ्या की जमिनी ते, ते धोरण नाही आपलं अजून. नदी काठ वड्या काठची जे जमिनी खरडून गेलेली आहेत ह्याच्यासाठी नुकसान भरपाई आपल्याला ॲडिशनल वेगळी द्यावं लागेल.
ओके.
हा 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 भाऊ, ओके ओके.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.